जगदीशजी, हे सर्व मायच्यानं होत आहे ना? तुमच्या दोघा मायलेकामध्ये मायच्यानं भांडण लागले ना? हे सर्व मायच्यानं झालं, माझ्यानं झालं. मीनच तुम्हाला म्हटलं होतं की माई बाबाची इथं आजच्या दिवस मुक्काम करा म्हणून. मीनच तुम्हाला म्हटलं होतं, खूप फोर्स केला होता म्हणून तुम्ही थांबले होते. म्हणूनच तुमची आई राग भरली ना. तुमच्या आईने तुम्हाला म्हटलं होतं मुक्काम नको करशील, आजच्या आज वापस येशील म्हणून. सॉरी जगदीशजी, हे सर्व मायच्यानं झालं, माझ्यानं झालं. मीच गुन्हेगार आहो, मीच गुन्हेगार आहो.
अरे आनंदी, तू कशाला ब्लेम घेत आहे तुझ्यावर? तू कशाला ब्लेम घेत आहे? तू याच्यानं काही नाही झालं, काही नाही झालं तू याच्यानं.
मीनच तुम्हाला म्हटलं होतं ना की माझ्या आईबाबाची इथं मुक्काम करा म्हणून. खरं मी तुम्हाला म्हटलं नसतं, पण मग माझ्या आईबाबाची खूप इच्छा होती की तुम्ही राहिले पाहिजे म्हणून, म्हणून मी तुम्हाला म्हटलं. मी माझ्या आईबाबाचं मन ठेवासाठी तुम्हाला राहिले म्हटलं. इथं तुमची आईच तुमच्यापासून राग भरली. सर्व मायच्यान झालं. सॉरी जगदीशजी.
नाही नाही आनंदी, सॉरी नको म्हणू, तुझी पण काही गलती नाही आहे. हे खरं आहे की मी माझ्या आईवर खूप प्रेम करतो. सर्वात जास्त या दुनियातनी सर्वात जास्त मला जर कोणी प्रिय असेल ना, ती माझी आई. याचा अर्थ हा नाही आहे की मी तुझ्या आईबाबाची कमी इज्जत करतो म्हणून. तुझ्या आईबाबाची पण मी खूप इज्जत करतो, मनापासून इज्जत करतो आनंदी. आनंदी, तुनं मला म्हटलं ना की जगदीशजी थांबून जा, अं, हेच कारण नव्हतं तिथं थांबायचं, माझं अजून कारण होतं. अं, मामीजीची आणि मामाजीची पण खूप इच्छा होती की मी तिथं थांबलो पाहिजे, माझ्या जवळनं मुक्काम केला पाहिजे, अशी त्यांची बी इच्छा होती. त्यांचं मन ठेवासाठी बी मी तिथं थांबलो. म्हणून तू स्वतःवर काही ब्लेम घेऊ नको, तुझी काही गलती नाही आहे, काही गलती नाही आहे तुझीवाली.
जगदीशजी, तुमची आई नाराज झाली ना? खूप नाराज झाली. तुमच्यासंग बोलत पण नाही आहे, काही नाही. हां, नाराज झाली ना पण तुमची आई?
हो, आई तर नाराज झाली. अं, जाऊ दे, आईला मी समजून सांगून देईन.
पण मला खराब वाटत आहे ना, असं वाटत आहे की माझ्यानं हे सर्व झालं का?
नाही नाही आनंदी, तू टेन्शन नको घेऊ, तू याच्यानं काही नाही झालं, काही नाही झालं तू याच्यानं.
पण आत्या आत्याला त्याला खूप राग आलेला आहे ना तुमचा?
हो, आईले राग तर आलेला आहे म्हणा, खूप राग आलेला आहे मायावाला. पण आईचा राग आहे ना थोड्या वेळसाठीच असते, नंतर शांत होऊन जाते. आईले जेवढा लवकर राग येते ना तेवढा लवकर आईचा राग पण शांत होते. तू टेन्शन नको घेऊ आणि स्वतःवर ब्लेम नको करू प्लीज. हां, स्वतः ब्लेम नको घेऊ. याच्यानं काहीच नाही झालं, काही नाही केलं तुला.
I am sorry Jagdishji, माझ्यानं झालं हे सर्व.
आनंदी, तुला किती वेळा सांगितलं स्वतःवर ब्लेम नको घेऊ म्हणून, तू याच्यानं काही नाही झालं, काही नाही झालं.
बाई, काय झालं? काहून तुम्ही अशा उदासून बसेल आहे? काय झालं तुम्हाला? हां, तुम्ही काय टेन्शन घेऊ राहिला? तुमची काय गलती आहे? हां, खराब तर जगदीशनं केलं ना. जगदीशनं तुमचा भरोसा तोडला ना, तो तुमच्यासमोर खोटा बोलला ना. हां, त्यानं तुमच्या शब्दाच्या समोर गेला, तो गेला शब्दाच्या समोर तुमच्या. तुम्ही काहून अशा नाराज बसलेला आहे? हां, का हो, मी जास्तच बोलली का मग पोराले? बाई बाई बाई, तुम्हाला काय सांगू मी, काही जास्त नाही बोलल्या ना तुम्ही, काही जास्त नाही बोलल्या. माय ऐका तुम्ही, माय ऐका, एवढं तर बोलाच लागेल ना तुम्हाला, बोलाच लागेल. जर तुम्ही नाही बोलसान तर तुमचं घर कुठं ठिकाणावर राहीन हो बाई, कसं ठिकाणावर राहीन? हां, तुमची सून तर मग तुमच्या डोक्यावर चढीन, पोरगा बी मग सुनीच्या शिकून होऊन जाईन. माझी गोष्ट समजा तुम्ही, मी तुम्हाला चांगलीच सांगेन ना गोष्ट, चांगलीच सांगेन. मी तुमचं खराब पाहिन का? खरं सांगा, मी तुमचं खराब पाहणारी आहो का? असं वाटते का तुम्हाला की मी तुमचं खराब पाहिन म्हणून? मी तुमचं तुमच्या बऱ्यात कधी शब्द आहे ना चांगलेच सोचीन, असं खराब नाही सोचीन. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला सांगत आहे ना शंभर टक्के बरोबर सांगत आहे. माय ऐका तुम्ही. तुम्हाला काय वाटते मा माया पोराचं लग्न नाही झालं? हे सिच्युएशन मा घरात नाही आली, मा घरात बी असंच चालू होतं, असंच झालं होतं. हां, मीनं जे म्हटलं त्याच्या विपरीत करे. मीनं म्हटलं असं करू नको, तसंच करे. मीनं म्हटलं बायकोली इथं नेऊ नको, बायकोली घेऊन जाय. बायकोनं म्हटलं की बस बायकोचंच बायकोचंच ऐके. मग मीनं बी असंच केलं होतं. हां, मी रागा भरली होती, जेवण खाऊन सोडून दिलं होतं आणि मी बोलत नव्हती मा पोरासंग. माया पोरगा जाग्यावर आला, बात्तच बात्तच जाग्यावर आला. मीनं उलसक माया घर वाया नाही जाऊ दिलं, म्हटलं उलसक नाही. तुम्हाला माहीत आहे ना मा पोरगा आणि माई सून माया शब्दाच्या खाली जातात का? हां, मीनं पहिल्यापासून असं ठेवलं आहे ना मुठ्ठीमध्ये, असं मुठ्ठीमध्ये ठेवावं लागते.
आणि जर तुम्ही आता जर मुठ्ठी जर ढिली करसाल ना, तुमच्या मुठ्ठीतून सरं चाललं जाईन बाई. हां, पुरा तुमचा जो तुम्ही ना दबदबा आहे तुमचा घरामध्ये पुरा दबदबा चालला जाईल. हां, कोण नाही भिन तुम्हाला या घरात नाही मग काही तुमची इज्जतच नाही राहील, काही व्हॅल्यू नाही राहील. मग चालला जा वृद्धाश्रममध्ये, तुम्हाला काढून देतील काही दिवसांना तुमच्या सुना वृद्धाश्रममध्ये, मग तिथं राहा. बाई ऐका तुम्ही माय, मी तुम्हाला चांगलंच सांगू राहिली, काही वाईट नाही सांगू राहिली. मी तुमच्या बाऱ्यात काही जास्त वाईट विचार करत नाही. तुम्हाला तर माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे तर. हां, कोणाचंही चांगलं हो बापा, कोणाचंही भलं हो असंच वाटते मला. कोणाचं घर खराब ना हो, कोणाचं घर बिघडो ना असंच मला वाटते. मला कोणाचं बुरं होताना नाही पावल्याने जात म्हटलं. हां, पावल्याने जात. आपण कोणाच्याही बाऱ्यात दोन शब्द चांगलेच सोचतो बाप्पा. माय तर मनच असं आहे माय. हो वहिनी, तुमचं सर्व बरोबर आहे. हां, सर्व बरोबर आहे, मी मान्य करतो. पण एकच दिवस तर मुक्काम केलं त्यानं तिथं, राहिला तर राहिला, त्याची सासरवाडी आहे. मी पण जास्तच विचार करू राहिली वाटते. बाई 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 काय सांगू माय मी तुम्हाला, काय सांगू, किती समजवलं मी तुम्हाला, हां तरी तुमच्या समजत नाही येत आहे. हां, एक छोटीशी गोष्ट तुमच्या दिमागात नाही येऊ राहिली का? हां, येऊ नाही राहिली का दिमागात? सीधी सीधी गोष्ट आहे माय बाई. काय रातभर राहिला तुमचा पोरगा सासरवाडीले, हा विषय नाहीच आहे, हा विषय आहेच नाही. विषय काय आहे? हां, काय आहे विषय? काय आहे माय बाई विषय? अरे बाप्पा, विषय हा आहे, तुमचा पोरगा तुमच्या शब्दाच्या बाहेर गेला. तुम्ही ना तुमच्या पोराने म्हटलं होतं की तिथं थांबू नको, तरी तुमचा पोरगा तिथं थांबला, तुमच्या पोरानं मुक्काम केला सासू सासऱ्याच्या इथं. हां, तर हा विषय आहे की तुमचा पोरगा तुमच्या शब्दाच्या समोर गेला. लग्नाला दोन दिवस नाही झाले तर आपल्या सासू सासऱ्याचा आणि आपल्या बायकोचा ऐकायला लागला, हा विषय आहे. तिथं मुक्काम केला, दोन दिवस राहिला, तीन दिवस राहिला, चार दिवस राहिला, हा विषय आहेच नाही, हा विषय नाहीच आहे. तुमचा पोरगा तुमच्या शब्दाच्या समोर गेला, हा विषय आहे. बाई मला एक गोष्ट सांगा बरं तुम्ही, सिंपल गोष्ट, शंभर गोष्टीतली एक गोष्ट, आजपर्यंत तुमचा पोरगा तुमच्या शब्दाच्या बाहेर गेला का सांगा मला तुम्ही. लग्नाच्या पहिले तुम्ही ना म्हटलं जगदीश इकडे जाऊ नको, नाही गेला. जगदीश असं नको करू, जगदीश तसं नको करू. तुमच्या पोरानं तुमचं ऐकलं ना, ऐकलं का नाही ते मला सांगा. आता तुमचा पोरगा इतका शिकला सवरला, हां एवढा मोठ्या पदावर पोचला तुमचा पोरगा, पण तुमच्या पोरानं मनानं लग्न केलं का? केलं का ते सांगा मला. त्या मध्या पोरानं केलं असेल तुमच्या, पण लायना पोरानं मनानं लग्न केलं का? तुम्ही ना म्हटलं की या पोरीसंग लग्न कर जगदीश, तुमच्या पोरानं त्याच पोरीसंग लग्न केलं, आपल्या मनानं लग्न केलं का? जगदीश असं नको करू, जगदीश तसं नको करू, जगदीशनं तुमचं ऐकलं. हां, आजपर्यंत तुमच्या शब्दाच्या बाहेर तुमचा पोरगा गेला नाही. हां, मला बी माहीत आहे, हां मी सबूत आहे या गोष्टीची. तुमचा लायना पोरगा हमेशा तुमची ऐकत होता. आता लग्नाला दोन दिवस नाही झाले तर तुमच्या शब्दाच्या बाहेर गेला. आत्ताच टाईम आहे, आताच टाईम आहे. पोरगा अजून तुमचा वाया गेला नाही. हां, आताच जर तुम्ही त्याला सूट देसाल तर मग बस झालं, मग तुमच्या डोक्यावर चढीन तो. म्हणून म्हणतो आता सूट त्याला देऊ नका. पा बाई, माझं काम आहे तुम्हाला समजून सांगणं, आता समजणं नाही समजणं आता हे तुमच्यावर आहे. मी काय करू मॅ? हां, तसे मग लोक मला म्हणतात की कंकुलाबाई बदमाश आहे, कंकुलाबाई चुगल्या लावते, कंकुलाबाई अशी सांगते, कंकुलाबाई तशी सांगते. म्हणून बाप्पा आपण कोणाच्या ह्याच्यात बोलत नाही बाप्पा. आता तुम्ही जवळचे आहे म्हणून मी बोलली, हां, नाही तर तुम्हालाही काही समजून सांगत नाही बाप्पा. तशी लोक मला खराब बोलतात. हां, आपल्या तर कानावर हात आहे बाप्पा.
बाई तुम्हाला मी जे सांगत आहे समजत आहे तुम्हाला? हां समजू राहिलं मी काय सांगायचा प्रयत्न करू राहिली तुम्हाला? हा विषय आहेच नाही तिथं मुक्काम केलं तुमच्या पोरानं. विषय काय आहे, तुम तुमचा पोरगा तुमच्या शब्दाच्या बाहेर गेला हा विषय आहे. नाही नाही समजत आहे मला, तुम्ही जे म्हणत आहे ना वहिनी, थोडं थोडं मला समजत आहे. आता माझ्या दिमागात येत आहे ते गोष्ट, ला माझ्या दिमागाची लाईट आता लागत आहे थोडे थोडे. घ्या रे बाप्पा, आता डोक्यावर हात द्यायची वेळ नाही आली का? हां मी एवढं सांगून बी म्हणते आता थोडं थोडं समजत आहे. आता थोडं थोडं काय समजायला राहिलं माय? पुरी तर गोष्ट मी तुम्हाला खुलून सांगितली. नाही नाही, समजलं मला, पुरं समजलं समजलं मला. पहा बाई मग आता काय करायचं आहे आणि काय नाही तर आता तुमच्यावर आहे. आता तुमचं घर, तुमचं दार, तुमचे पोरं, तुमच्या सुना, कसं वागवायचं आहे तुम्हाला, कसं राहायचं आहे त्याच्यासोबत, हा निर्णय तुमचा आहे बाप्पा शेवटी. आता मी तुम्हाला दोन शब्द सांगू शकतो बाप्पा, बस समजावून, बाकी काही नाही. कसं आहे, मी कोणाचं आहे ना असं खराब होताना पाहू नाही शकत, पाहू नाही शकत बाप्पा. आपल्याला असं वाटते कोणाचंही बरं झालं पाहिजे बाप्पा, कोणाचंही चांगलं झालं पाहिजे असंच वाटते बाप्पा. म्हणून म्हणतो तुम्ही आहे ना आता तुमच्या पोरासोबत सुनीसोबत सक्तीनं वागा, नाही तर तुमचं काही खरं नाही बरं बाई. आता नाही बाई आली वाटते हे. आई जाऊ द्या ना, हां एवढ्या काय नाराज होऊ राहिल्या, माफ करून द्या आता पोराले. हां तुमचाच पोरगा आहे, हां लेकराच्या गलती नाही आता कोणाच्या गलती होते, करून द्या माफ. पहिली नाकरी गलती समजून माफ करून द्या, जाऊ द्या ना बाप्पा, झालं ते झालं. आता नाही बाई इले काय झालं रे बाप्पा, आता अलग बोलत होती ना आता अलग बोलत आहे, काय झालं माई इले कंकुलाले? बाई बाई काय झालं, काय काय म्हणू करायली तू? आली का विशाखा? जेवायला आणलं का बाईले? आ ना ना ये ये. आता माय बाई विशाखा आली वाटते. आता तुम्ही सकाळपासून जेवल्या नाही, जेवण करून घ्या ना. हां जेवण बाप्पा तुमच्यासाठी आणलं मी ना जेवण वाढून, पा तुमचं सर्व मनपसंतीचं जेवण आहे, जेवण करून घ्या ना आता, दोन घास खाऊन घ्या ना. नाही हो माय, मी नाही करत जेवण, मी नाही जेवत बाप्पा, मला काही भूक नाही आहे, मी नाही करत जेवण. आता पानं सर्व तुमच्या पसंतचं जेवण आहे ना, हां जेवण करून घ्या ना, हां दोन घास खाऊन घ्या ना, नाही तर तुम्हाला कमजोरी बरं. आता जेवण करून घ्या. नाही नाही कोणाला काय करावं लागते माय, मला काही झालं तर हां कोणाला काय फरक पडते, नाही नाही मी नाही करत जेवण. आता दोन घास तर खाऊन घ्या बाई, जेवण घ्या ना, हां असं राग भरून काही फायदा नाही आहे ना, जेवण करून घ्या ना, माफ करून द्या आता पोराले, तुमचाच पोरगा आहे. आता करून घ्या ना जेवण, दोन घास खाऊन घ्या ना. नाही नाही मी नाही जेवत, नाही जेवत मी. नाही नाही आता दोन घास खास लागेल तुम्हाला. म्हटलं ना तुला मी जेवण नाही करत, नाही करत मी जेवण, जाय घेऊन, मला नाही जेवायचं. पण आता तुला म्हटलं ना एक बार, जे म्हटलं ते ऐकत जाय, एका शब्दात ऐकत जाय, दहा वेळा मला बोलायला नको लावत जाऊ, नाही म्हणजे नाही. बरं बाप्पा, काय झालं काय माहिती या घरात नाही कोणीच जेवण नाही करू राहिलं. हे झाली ना बाई गोष्ट, हां असं बोलायला लागते. आता प्रेमानं दोन वेळा म्हटलं, तीन वेळा म्हटलं ऐकत होती का? रागानं म्हटलं तर कशी ऐकली? हे असं असते मग. हो बरोबर बोलली तू, ते असं असते ना, लातो की भूत बातों से नाही मानते.
आनंदी, तू टेन्शन नको घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईल, सर्व ठीक होईल. तू टेन्शन नको घेऊ, आईचा राग बी शांत होऊन जाईल. मी आईले समजून सांगेन, तू टेन्शन नको घेऊ. आणि या सर्व गोष्टीसाठी तू स्वतःला ब्लेम नको करू, बिलकुल नको करू. मी आहो ना, सर्व काही हँडल करून घेईन, सर्व सांभाळून घेईन.
पण जगदीशजी तुम्हाला फालतूच्या फालतू टेन्शन आलं ना.
मी सांभाळून घेईन सर्व, तू टेन्शन नको घेऊ.
आनंदी, जगदीश भाऊजी.
अरे वहिनी तुम्ही?
अरे ताई या ना, या ना, बसा ना. नाही नाही बसा तुम्ही बसा. मी काय म्हणतो ते जगदीश भाऊजी, आनंदी तुम्ही जेवले नाही आहे, तुम्ही जेवण करून घ्या बरं, दोघं जण पहिले जेवण करून घ्या.
अं, वहिनी अं, आईनं जेवण केलं का? केलं का आईनं जेवण?
आत्या ना तुम्ही जेवण करून घ्या ना.
नाही नाही, पहिले मला सांगा आईनं जेवण केलं का?
नाही नाही आत्यानं जेवण नाही केलं, आत्या रागातच आहे.
काय वहिनी, आईनं जेवण नाही केलं? पण आईला तर बीपीच्या गोळ्या घ्यायला लागतात ना. हां, आईला जेवण करायला लावा ना तुम्ही.
जगदीश भाऊजी मी ना आत्याला खूप फोर्स केला, खूप म्हटलं जेवण करून घ्या आत्या, जेवण करून घ्या, पण ऐकलं नाही ताईनं माया, ऐकलं नाही. तुम्हाला तर माहीत आहे ना आत्या किती जिद्दीला आहे, तर नाही करणार जेवण, नाही केलं आत्यानं. ताई आत्याबाईनं खरंच जेवण नाही केलं का हो? हो नाही केलं आत्यानं जेवण. जगदीशजी तुम्ही जा आणि आत्याला समजून सांगा जेवण करून घ्या म्हणा, ताईला गोळ्या बी घ्यायच्या आहे ना त्याच्या.
हो हो, मला सांगा लागेल आईले, समजून सांगा लागेल आईले, म्हणा लागेल जेवण करून घे म्हणून.
नंतर जर सांगसान, पण तुम्ही तर जेवण करून घ्या.
नाही नाही, आईनं जेवण केल्याशिवाय मी जेवण नाही करणार. आई जेवण करेन तेव्हाच मी जेवण करेन. अं, मी काय म्हणतो वहिनी, अं, माय पण ताट तुम्ही घेऊन या आईच्या रूममध्ये आणि आईचं ताट बी घेऊन या. आईले मी कसंही समजून बुजवून जेवण करायला लावतो आणि मी बी आईच्याच रूममध्ये जेवतो आईसोबत.
आनंदी कोणासंग जेवीन मग? वहिनी माया सोळा घेऊन जा, दोघा मायलेकाचे ताटं घेऊन जा त्याच्या रूममध्ये, दोघा जणांसोबतच जेवू द्या, कारण की आत्याला राग आलेला आहे खूप, तर आत्यासोबतच जेवण करू द्या. हे जेवण करतील त्याच्यासोबत, तर आत्या बी जेवण करेन, तर दोघाही जणांचं ताट त्याच्याच रूममध्ये घेऊन जा. माय काय मी तुमच्या संग जेवण करून घेईन, काय त्याच्यात नाही. आता सध्या आत्याला राग आलेला आहे, आत्या रागामध्ये आहे, माझ्यासोबत जेवल्यापेक्षा त्याच्या आईसंग जेवण यायचं जास्त जरुरी आहे.
Thank you आनंदी, मला समजून घेतल्याबद्दल.
खरं आनंदी तू खूप चांगली आहे, खूपच चांगला स्वभाव आहे तू याला. जगदीश भाऊजी तुम्ही खूप लकी आहे, तुम्हाला आनंदीसारखी पोरगी भेटली.
हो वहिनी, ते तर गोष्ट आहे, मी लकी आहे, मला आनंदी भेटली.
उद्या आता गोष्टी नका करू इथं, तुम्ही जा लवकर, तुमच्या आईला समजून सांगा, ताईला गोळ्या बी घ्यायच्या आहे ना, समजून सांगा आता राग आलेला आहे.
वहिनी तुम्ही घेऊन या आईच्या रूममध्ये ताट, मी आईच्या रूममध्ये चाललो.
बाई तुम्हाला खरं सांगू का, आजकालच्या पोरी तर अशा आहे की आजकालच्या पोरीला असं वाटते की आमच्या नवऱ्यानं आमचंच ऐकलं पाहिजे, आमच्याच कब्जात झाला पाहिजे, बस एवढंच आहे. हो बरोबर बोलत आहे तू, बरोबर म्हणत आहे. मग नाही तर काय माय बाई.
वच्छला, हे काय लावलं तुम्ही नाटक? हां, काय नाटक लावलं हे तुनं? नवीनच नाटक चालू केलं.
बाई भाऊ आले भाऊ, आता काय म्हणून राहिले माय बाई हे बी मला काय हो, काय नाटक लावलं मी ना? हां काय म्हणून राहिले, काय मनाचं काय आहे तुम्हाला?
हे काय नाटक लावलं तुनं? तू मुक्काम केला तुझ्या सासरवाडीला, असं झालं तसं झालं, काय झालं तर मुक्काम केला तर? हां, ताईचा बी जवळ आहे ना तो. हां, एवढं काय राग येऊ द्या लागते तुले? मी जेवण नाही करत, असं नाही करत, तसं नाही करत. तू जेवण नाही करू राहिली तर तू या तिन्ही पोरांनी जेवण नाही केलं. त्या विक्रमले म्हटलं त्याच्या बायकोनं अं, जेवण करून घे, तो म्हणते की आईनं जेवण नाही केलं तर मी जेवण नाही करत. त्या प्रेमले म्हटलं जेवण करून घे, तो म्हणते जोपर्यंत आई जेवण नाही करणार तोपर्यंत मी जेवण नाही करणार. काय नाटक काय लावलं तू? नाही काय नाटक लावलं? एक दिवस काय सासरवाडीला राहिला तर एवढा तुला राग येऊ राहिला का लगे? बोलली का तू? बोलली का तू बी कोणाची पोरगी आहेस? हां, मी कोणाचा जवळ आहे? बोलली का तू? काहून तुझ्या मायबापाची तर मी जात नव्हतो, दोन दोन तीन तीन दिवस आपण तिथं राहत नव्हतो. हां, एक एक हप्ता दोन दोन हप्ते तिथं राहिलेलो आहो ना आपण.
काय झालं बाप्पा, काऊन एवढे बोलू राहिले? ओ बा काऊन बोलू राहिले एवढे, काय झालं?
मामीजी तुमच्या पोरीला विचारा काय झालं, विचारा.
काऊन हो वच्छला, काऊन अशी करू राहिली हो तू?
आता मी बी तुझ्या आईचा जवाई आहो ना, हां जवाईच आहो ना मी बी. आता मामीजी आपल्या घरी येतात तर मी काढून देतो का मामीजीला घरातून? नाही नाही माझ्या घरात येऊ नका असं म्हणतो का? मी बी तर जवाईच आहो ना कोणाचा ना कोणाचा. मी कधीतरी बोलतो का तुझी आईले, तुझी आई घरी आली तर? मी तर उलटा म्हणतो की मामीजी आता इथंच राहा, आता जाऊ नका तिकडे, हां इथंच राहा, आमच्याच इथं राहा. म्हणजे मी जे करत आहो ते बरोबर आहे, पण तुझ्या पोरगा त्याच्या सासरवाडीवाल्याला जर चांगलं पाहता तर ते खराब आहे. हे असं काऊन, असा दोगला व्यवहार काऊन काऊन असा दोगला व्यवहार सांग मला. तुला असं वाटते की मी ना तुझ्या मायबापासंग चांगलं राहिले पाहिजे, हां तुझ्या भावाईसंग चांगलं राहिले पाहिजे, तुझ्या आईसंग चांगलं राहिले पाहिजे, आणि तुला तेच त- त्याच जागी असं वाटते की तुझ्या पोरानं त्याच्या सासरवाडीवाल्यासंग चांगलं नाही राहिले पाहिजे, त्याला घरी नाही येऊ द्यायला पाहिजे, त्या त्याच्या घरी मुक्काम नाही करायला पाहिजे, असा दोगला व्यवहार काऊन काऊन सांग मला तू. जसं स्वतःचं तसं दुसऱ्याचं समजाव.
आता शिल्लक बोलत आहे तुम्ही, हां शिल्लक बोलत आहे, माझ्या आईसमोर बोलत आहे तुम्ही. भान आहे का तुम्हाला तुमची सासू तिथं उभी आहे म्हणून?
भान आहे मला, भान आहे, मी काही खोटी गोष्ट काही खराब गोष्ट नाही करू राहिलो.
हो वा वच्छला, ते बुवा बरोबर म्हणत आहे, बरोबर बोलत आहे बुवा. बुवा तुम्ही बरोबर बोलत आहे, शंभर टक्के बरोबर गोष्ट बोलत आहे तुम्ही. ते जर काही खोटं बोलत असते, काही खराब बोलत असते तर मी म्हटलं असतं बुवा मी तुमच्या ऐकू ना, तुम्ही शंभर टक्के बरोबर बोलत आहे. वच्छला विचार कर ना, जशी तू कोणाची पोरगी आहे तशी तू सून बी कोणाची पोरगी आहे. हां जसा तुझ्या नवरा आमचा जवाई आहे तसा तुझ्या पोरगा आता कोणा दुसऱ्याचा जवाई आहे. हां जसं आम्हाला खराब वाटन जर बुवा आमच्या घरी नाही राहिले तर तसं त्याच्या सासरवाडीवाल्याला बी वाटत असं. हा तर विचार कर तू, हा तर विचार कर. राग तुला आलेला आहे आणि त्या पोराईले कोण सजा देत आहे तू? हां तू हे तिन्ही पोरं उपाशी आहे म्हटलं, तिन्ही पोरं घरात मी कोणी कोणासंग बोलू नाही राहिलं, सरेजण नाराज नाराज आहे. काहून? फक्त तू एकटी नाराज आहेस म्हणून. हां क- कोणाचा नाही तर आपला पोराईचा तर विचार कर. हां एवढे चांगले पोरं आहे तुझेवाले, त्याचा तर विचार कर.
आई तू ना जेवण नाही केलं अजून? जेवण नाही केलं तू ना? तुला बीपीच्या गोळ्या घ्यायला लागतात ना, तू काऊन उपाशी आहे? जेवण काऊन नाही केलं तू ना? आई जेवण करून घे, जेवण कर तू. तुला राग माया आलेला आहे ना, मावर राग भरेलास ना, मग जेवण काऊन बंद करत आहे? जेवण नको बंद करू, जेवण कर. तुला रागच आलेला आहे ना, मला बोल तू, तुला लागन तेवढं मला बोल, पण जेवण नको बंद करू, जेवण कर तू. असं जेवण करणं बंद नको करू, जेवण कर तू. पाय तुझ्या पोरगा पाय, एवढी तू त्याला बोलली हां तरी त्याला तुझी कदर पाय किती आहे. पाय तुला म्हणायला आला तो, आई जेवण बंद नको करू, जेवण कर, जेवण मग तुला माया राग आलेला आहे तर मला बोल तू, लागन तेवढं मला बोल, पण तू जेवण कर. पाय तुझ्या पोरगा पाय, तुझ्या पोरगा जेवला नाही, तुझ्या सुना बी जेवल्या नाही, तू जेवली नाही तर कोणीच जेवलं नाही घरामध्ये. तुले एवढं सारं प्रेम करतात सर्वजण घरातले, तरी तू असा व्यवहार करता, हां तरी अशी करतो तू.
हो वच्छला, तुला एवढे चांगले पोरं दिले देवानं, एवढ्या चांगल्या सुना दिल्या आणि तू काहून अशी करतं? हां काहून अशी करू राहिली? छोट्याशा गोष्टीला घेऊन बसली लहान लेकरासारखी.
तुले राग आलेला आहे तर ठीक आहे, राग आपल्या जागी आहे, पण जेवण खाऊन काय बंद करत आहे तू? हां काऊन बंद करत आहे?
हो वच्छला, तू जेवण काहून नाही करू राहिली? जेवण करून घे तू, जेवण करून घे. पाय आता तू या पोरगा तुला म्हणायला आला की आई जेवण करून घे. बाई आता जेवण करून घ्या, आता काही गोष्ट वाढू नका, भाऊ आले आलेला आहे राग. हां फालतूच्या फालतू आता गोष्ट वाढून जाईल, आता काही राग भरू नका, आता ते सध्या म्हणत आहे तर जेवण करून घ्या. जगदीश तू जेवला का? नाही नाही जेवला नाही तो, तोही नाही जेवला, त्याची बायकोही नाही जेवली, आणि तिन्ही पोरं तुही जेवले नाही.
नाही आई मी नाही जेवलो, तू जेवशील तेव्हाच मी जेवीन.
माया काय विचार करतो बापा तू? तुझ्या बायकोचा विचार कर ना तू, आणि तुझी बायको जेवण करून घे ना. माया काय विचार करतो तू? हां तुला काय माया एवढा विचार आला आणि एवढं पडलं माया?
नाही आई, पहिले माझ्यासाठी तू आहे.
पहिले होती बापा मी सर्वात पहिले तुझ्यासाठी, आता तर तुझी बायको आहे ना तुझ्यासाठी सर्वात पहिले.
नाही आई, अशी गोष्ट नाही आहे. तू गलत विचार करत आहे, गलत विचार करत आहे तू.
नाही रे बापा, काही गलत विचार नाही करत आहे मी. सगळे बदलून जात असतात, लग्न झालं तर सगळे बद बदलत असतात. बाई वच्छला, पण तुझे पोरं नाही आहे ना बहिणा तसे, तुझे पोरं नाही आहे तसे. सरेच पोरं असतात का बहिणा तसे? हां सांग मला, सरेच पोरं असतात का तसे? आता काही जास्त भाव खाऊ नको, जेवण करून घे, जेवण कर.
वच्छला, जेवण करून घे लवकर. मी नाही जेवलो पाय, मी नाही जेवलो तुझ्यासाठी.
आता नाही बाई, तुम्ही कधीपासून माझ्यासाठी उपाशी राहायला लागले?
घरात नाही असं वातावरण झालेलं आहे की जेवण बी करायची इच्छा नाही होत. कोणी जेवण नाही करत आहे तर काय करणार आहे?
हम्म.
आई, जेवण करून घे. मी बी तुझ्यासोबतच जेवण करणार. तू जेव्हा जेवण करशील मी तेव्हा जेवण करणार. मी बी तुझ्यासोबत जेवण करणार.
ठीक आहे, आण मग जेवायला.
सुनबाई, वाढून आणा तुमच्या सासूबाईले.
हो मामाजी, हे घ्या, वाढूनच आणलं होतं मी ताट. मी तयारच होती ताट वाढून. आता आता जगदीश भाऊजी बी तुमच्यासोबतच जेवण करणार आहे. हां, दोघं मायलेकं बसून जेवण करून घ्या.
मी काय म्हणतो, आता जगदीश आणि वच्छला इथं जेवण करणार आहे तर प्रेमले बी आवाज दे आणि विक्रमले बी आवाज दे. ते बी आपल्या आईसोबतच जेवण करतील. तेही बिचारे जेवले नाही आहेत दोघं जण.
<laughs> हो मामाजी ठीक आहे, त्यांना बी आवाज देतो, त्यांच्याही ताटं इथंच वाढून आणतो. सर आता तिघं मायलेकं एकसोबतच जेवण करणार आता याच रूममध्ये बसून. मामाजी तुमचंही ताट आणतो ना वाढून?
नाही नाही, मी करीन तिकडे जेवण.
<laughs> आता आता तिघं मायलेकं इथं जेवण करत आहे तर तुम्हीच काय, तुम्ही बी याच्यासोबत जेवण करून घ्या. इथंच आणतो सर याची ताटं वाढून.
ठीक आहे, मग आता तिन्ही पोरायची इथं लावत आहे तर तुम्ही बी येऊन जा, तुम्ही बी इथं जेवण करून घ्या तिघी जणी.
<laughs> आम्ही नाही नाही आम्ही नंतर जेवण करू. सर्वांचं जेवण झालं की मग आम्ही जेवण करू. आणून घे ना माहीतच. हां, सराईचं ताटं इथंच आणून घे, आपण सर्वजण इथंच जेवण करू. आजी नाही ना, मग वाढणार कोण सर्वाईले जेवण? वाढायचं काय माय, सराईचं टाटा गिटा इथं घेऊन ये आणि सर्व जेवणाचं सामान इथं घेऊन ये. हां, सर्व भाजीचे गंज गिंज सर्व घेता येते सराईले. हां, ज्याला जे जे लागलं ते ते देता येते. हां, घेता येते बरोबर वाढून, तू घेऊन ये. तुम्हीच कायले माय बाई, हां तुम्हीच कायले मग अलग जेवण करता, सर्वजण एकसोबतच जेवण करू ना मग इथंच.
हो सुनबाई, मामीजी बरोबर म्हणत आहे. इथंच घेऊन या सर्व भाजीचं गंज गिंज, हां पोळ्या गिड्या सर्व घेऊन या. इथंच सर्वजण जेवण करू. घेता येते वाढून बरोबर सराईले.
बरं ठीक आहे मामाजी, आनंदीले आणि मोहिनीले बी बोलवून घेतो मग मी.
हो हो, दोन सुनबाईले बी बोलवून घ्या, या सर्वजण जेवण करून घेऊ आज सोबत. आई, तू मला माफ केलं नाही? माफ केलं ना?
ते नंतर पाहिन तुला माफ केलं का नाही केलं तर. जेवण करून घे पहिले तू, उपाशी नको राहू. केलं ना भाऊजी, माफ केलं ना, केलं आत्यानं माफ. पण आता तोंडानं म्हणणार थोडी नाही, माहीत आहे ना तुम्हाला. आता माय बाई, मी एवढा मोठा प्लॅन केला, फेल झाला वाटतं माझा प्लॅन. पण माझा प्लॅन नाही फेल होऊ देत मी, प्लॅन नाही फेल होऊ देत. माहीत आहे मला हे एवढं मोठं जे आहे ना, छोटीशी गोष्ट मोठी केली, हे कोणं केली माहीत आहे मला. कंकुला, अ कंकुला, आता माय बाई, आत्यानं मला आवाज दिला, काही ना काही चालू आहे त्या बुढीच्या दिमागात, इथून आता भागून झालं पुरते. आता मी आहे ना आनंदीले आणि मोहिनीला ना जेवासाठी बोलवून आणतो. हां थांबा तुम्ही पाच मिनिट बसा इथं, मी ताईला बोलवून आणतो. तू ताईले नंतर बोलवून आण, पहिले माझी गोष्ट ऐकतो. ऐकतो ना तुमची गोष्ट बी ऐकतो. हां, पुरा दिवस पडलेल्या गोष्टी ऐकासाठी लय भूक लागली बाप्पा, ताईला बोलवून आणतो. हां जातो मी, ताईला मदत करू लागतो थोडी. कंकुला थांब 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 थांब, पाय कशी पाय आली कंकुला. आता पाय तू इले मी. <laughs> चला मी सराईले वाळून आणतो ताटा आणि आनंदीले मोहिनीले बी घेऊन येतो.
बरं ठीक आहे वहिनी, जा.
चला बाप्पा, हे तरी चांगलं झालं, आता जेवण तरी करू राहिली.